हॅलो, तर आज आहे शनिवार आणि द्वीपला आज सुट्टी आहे आणि आजचं माझं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते. तर द्वीप घरी असल्यावर माझं रुटीन हे वेगळं असतं आणि द्वीप जेव्हा स्कूलमध्ये असतो तेव्हा वेगळं असतं. संडेला तर अगदी डबलच काम होतं, पण सकाळचं थोडंफार जे फिक्स रुटीन आहे. तर काहींना असं वाटते की फ्लॅटवर काय काम, तर घर म्हटलं ना तर कामही आले. घर असो की फ्लॅट असो, शेवटी त्यात माणसं तर राहतातच. हे घर रेंटचं आहे, पण राहणार तर सध्या आम्हीच आहेत आणि म्हणून त्याला साफ करायचं नाही किंवा इथे कोणीच येत नाही, कारण आम्ही लांब राहतो रिलेटिव्सपासून आणि म्हणून साफसफाई करायची नाही, तर ते मला तर नाही पटत. मुलं पसारा करतातच आणि म्हणून मग तो आवरायचा नाही, तर हे म्हणजे माझं मत आहे. मी असं करते की तो स्कूलमधून आल्यावर पुन्हा तो पसारा होतोच, पण तरी पण ते आवरायचं नाही असं मी नाही करत, कारण मुलं आपलं अनुकरण करतात. आपल्याला असं वाटतं की लहान आहे, ह्याला काय कळतं, पण नाही, त्यांना सर्व कळतं. अगदी एक दिवस जरी असा पसारा असला घरी संडेला वगैरे, तर तो द्वीप लगेच म्हणतो की मम्मी घर आज आवरलं नाही का तू, असं का दिसतं, कारण त्यालासुद्धा ती एक सवय झालेली आहे. तर माझं असं नेहमीचंच आहे की पहिले बाल्कनी आवरायची, त्याच्यानंतर हॉल, मग किचन, मग बेडरूम, असं माझं लाईनमध्येच कामं होतात. आता मला ती सवय झालेली आहे. आणि आता वळूया किचनमध्ये. तर टिफिनचं झालेलं आहे सर्व. आता हे दुपारचं मी बनवत आहे. तर ह्याला पोळे म्हणतात, पण आम्ही आता लहानपणापासून सवय झाली आहे त्याला भाकरीच म्हणतो. तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पिठा मिळून हे बनतं. आधी ना ही भाकरी जेव्हा आम्ही बनवताना बघायचे कोणाचे, तर असं वाटायचं की मला कधी येईल आणि हे नाही जमायचं. पण हळूहळू जशी जबाबदारी पडत गेली तसं ट्राय करत गेली आणि आता व्यवस्थित अगदी जमतं. तर ह्याचा जो तवा आहे तो जास्त तापलेला असला तरीही भाकरी येत नाही आणि तो कमी तापलेला असला तरीही भाकरी येत नाही. तर ह्याला मीडियम हीट असणं गरजेचं आहे, तर ती भाकरी व्यवस्थित येते. म्हणजे तुम्ही जे काय मनात असाल ते.
आता भाकरी रेडी झाली आणि मला पूर्ण व्हॉइस ओव्हरच करायचं होतं आज, पण बाहेरच अगदी डोरच्या बाहेरच आमच्या काम चालू आहे, कोणाचा माहिती नाही एवढं, त्याचा इतका आवाज आहे की ते व्हॉइस ओव्हर करताना सतत आवाज येतो. आता मी भांडी लावत आहे. तर बऱ्याच जणांना भांडी लावायचा कंटाळा येतो, कोणाला भांडी घासायचा, तर मला तरी भांडी लावायचा अजिबात कंटाळा येत नाही. मी इकडेच धक्क्यावरच सर्व भांडी अशी एकत्र करून ती लावते आणि भांडी घासायला येतो कंटाळा, पण मग पुन्हा विचार करायचा की आता 2 तास ठेवले काय, 3 तास ठेवले काय, किंवा एक दिवस ते आपल्यालाच करायचे, असं स्वतःला मोटिवेट करून ना भांडी घासायला सुरुवात करते. एकदा सुरुवात केली की काहीच वाटत नाही आणि कोणाच्याही घरी कितीही माणसं असू दे, भांडी ही भरपूरच असतात. अगदी मी आता सकाळी वॉश करते, पुन्हा दुपारी किंवा संध्याकाळी आणि मग रात्री, असे 3 टायमाला मी भांडी धुवावी लागतात. कुणी नोटीस केलं नसेल पण तरी मी सांगते की बघितलं असेल तर आमच्या घरात TV नाही, कारण द्वीपसाठी आम्ही हा डिसिजन घेतला होता, कारण की तो भरपूर TV बघतो. आता जर नाहीच मिळत तर तो नाही सांगू शकत की TV चालू कर असं, आणि मलासुद्धा नाही आवडत TV बघायला, इतका वेळही नसतो. मला सतत बिझी राहायला आवडतं. मी असं दुपारचं पण नाही रेस्ट करत, ते एडिटिंग वगैरे चालू असतं. म्हणजे ही मी लाईफ चूज केलं आहे, मला असं आवडतं. प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते, कोणाला झोपल्यानंतर आनंद मिळतो, कोणाला ड्रॉइंग केल्याने, जी काही प्रत्येकाची आवड असेल तर, पण मला आवडतं बिझी राहायला. मी आत्ताच हे आवरून गेलेली आणि पुन्हा आता झालं तर पुन्हा आवरेल मी, काही हरकत नाही. जर काही काहींना असं वाटते की आपल्या मुलाने मोबाईलही बघू नये, TVही बघू नये आणि पसाराही करू नये, म्हणजे फक्त बसून राहावं का, तर हे तर शक्य नाही. इतकं perfect कोणी नसतं, त्यांना त्यांचं बालपण जगू द्यावं. perfect कोणीही नसतं, आपणही नसतो, आपल्याकडूनही चुका होतात, राग तर आपल्यालाही येतो, सेल्फिशपणा, इगो हे सर्व आपल्यालाही असतं. पण आपल्याला असं वाटतं की मुलांनी perfect व्हावं. ते 4-5 वर्षाचा मुलगा तो त्यांचं बालपण जगत असतो, तो किती परफेक्टपणा आणेल, आपण आपल्या किती अपेक्षा त्यांच्यावर लादाव्यात हे आपण आपल्याकडून ठरवावं. मग याचा अर्थ असा नाही की त्यांना चांगलं काय वाईट काय शिकवावं ना, ऑफकोर्स शिकवावं. मीही ओरडते, मीही त्याला मारते, पण त्याला रिझन असतं. जर मोबाईलसाठी त्याने हट्ट केला किंवा मोबाईलसाठी त्याने नकार दिला कुठे यायचं, तर मी त्याला ओरडते काय मारतेही. पण अगदी हे छोट्या छोट्या गोष्टीवरून त्यांना ओरडणं तर ते मला तरी नाही पटत. आता द्वीप त्याचं त्याचं खेळतो, पण कधी कधी सतत माझ्या मागेही असतो. तर असो, हा जो स्टँड आहे ना तो मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलेला आहे. 3-4 वर्ष झाले असतील त्याला. खूप छान आहे. ती सर्वांचे आमचे कपडे ह्याच्यात वाळत घालून होतात. आणि आता मला कपडे धुवायचे आहेत, तर त्याच्यासाठी मी इथे स्टँडमध्ये जागा बनवते आणि मी हातानेच वॉश करते, मशीनला फक्त सुकवण्यासाठी लावते.
आता 1:45 व्हायला आले आणि आता द्वीप झोपला, आमचं जेवण झालं. आता मी एडिट करते, तर ते तर नाही दाखवू शकत कारण याच फोनमध्ये शूट होतं आणि ह्याच्यामध्येच एडिटिंग होते. तर जो 4-4:30पर्यंत एडिटिंगचं चालेल, एरवी 3 वाजेपर्यंत होऊन जातं. द्वीप उशिरा झोपलेला म्हणून मला वाटलं की तो उठेल उशिरा, पण तो लवकरच उठला. म्हणजे माझं व्हिडिओचं काम झालं आणि त्याच्यानंतर तो उठला. जर घरात आता तो फ्रूट्स खातोय, जर घरात काही नसेल तर मग एडिटिंगचं सर्व काम झालं की मी त्याच्यासाठी काहीतरी बनवते किंवा आधी बनवते आणि मग माझं व्हिडिओचं काम करते, कारण उठल्यावर लगेच त्याला भूक लागते. काहीही खायचं असलं तरी पण आम्ही खालीच बसतो, कारण मग बेड सीटवर पडतं आणि मग ती खराब होते त्यासाठी. पण आज आम्ही वरती बसलो आहेत कारण की ते शूट होत नव्हतं.
संध्याकाळी बाहेर जायचं आहे, मग आता यायला किती उशीर होईल हे कधी कधी पावसामुळे आता आपण ठरवू नाही शकत की इतकाच टाईम होईल. सामान आणायचं आहे, बरीचशी कामं आहेत. तर मी एक 8-9 वाजता येईल, त्याआधीच जेवण रेडी असलं तर बरं पडतं. द्वीपलासुद्धा मग भूक लागते. तर भांडी सर्व मी लावून घेते आणि जेवण बनवते. वाटाणे आहेत, त्याची भाजी बनवते मी.
आता मी लवकर कामं आवरते कारण की 6-6:30च्या आधी मला कामं आवरून निघायचं आहे. खूप बरीचशी कामं आहेत, मग ती उद्या उद्या केलं की त्याची लिस्ट वाढते, त्यासाठी आज करून घेते. मला आणि द्वीपला यायला 9 वाजले. बरीचशी कामं झाली आमची करून, बरंच खरेदीसुद्धा करायची होती ते सुद्धा झालं. आणि जसं आमचं जेवण झालं आहे, आता द्वीपचे पप्पा आलेत. आणि ही जी कांदे आहेत ते किती किलो आहेत ते माहिती नाही, पण ते पटेल मार्टला मी 80 रुपयाने 80 रुपयाला ती बॅग आहे. आता सध्या कांद्याचं काय रेट आहे ते सुद्धा मी नाही चौकशी केली, मी डायरेक्ट घेऊन आली. आणि आता वाजलेत 10:15. ही सर्व कामं मी आवरते. आपली सकाळ आपण ठरवतो की आपल्याला उद्या किती वाजता उठायचं आहे आणि आपण अलाराम लावतो, पण ही रात्रीची वेळ आहे ते आपल्या हातात नसतं की आज किती वाजता झोपायचं आहे किंवा किती वाजता कामं आवरतील. कारण हे माझं तरी फिक्स रुटीन नसतं की 10पर्यंत किचनमध्ये किंवा कधी कधी 11 वाजेपर्यंतसुद्धा मी असते. असा होता आजचा माझा दिवसभराचा रुटीन. आता मी सर्व जे सामान आणले ते प्रॉपर लावून घेते. मी उद्यावर शक्यतो कामं नाही ढकलत. कधी कधी बाहेर गेलं ना की होतं उशीर कामामध्ये, हे तर चालायचंच. तर भेटूया पुन्हा अशाच ब्लॉगमध्ये. बाय, काळजी घ्या.